LOK MAHARASHTRA LIVE, जनतेचा रोखठोक आवाज.
जळगाव इथे महाराष्ट्र शेतकरी संघटना यांच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे आणि या ठिकाणी सर्व शेतकरी, जिल्ह्यातील शेतकरी जमा झाले. तरी शेतकऱ्यांची मागणी की ठिबक सिंचन अनुदान दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस याचा लकी ड्रॉपनी आणि पहिल्या शेतकऱ्यांनी जे लकी ड्रॉपमध्ये ठिबक घेतलेलं आहे त्याचं अनुदान आतापर्यंत नाही, त्याच्याविषयी आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार दादा, आपण कुठून?
नमस्कार दादा, मी जामनेर तालुका जामनेर तालुका शेंदुर्णीहून आलो आहे. ठिबकचं अनुदान मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही आक्रोश मोर्चा करायला आलो आहे.
आपलं अनुदान किती वर्षापासून प्रलंबित आहे?
दोन हजार बावीस तेवीस चोवीस पंचवीस दोन वर्ष झाली.
हा,
ठिबकचं अनुदान येत नाही म्हणून शेंदुर्णी, जामनेर तालुका.
आपण कुठून येत? शेंदुर्णी. बरोबर. ठिबकचं अनुदान येत नाही म्हणून आपण रस्त्यावर उतरला. मग आपण निवेदन वगैरे दिलं नाही का? निवेदन दिलं नाही का शेतकऱ्यांना?
निवेदन दिलं शेतकऱ्यांनी, पण ते काम शेतकरी संघटनांनी पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. जर का पंधरा दिवसात जर का नाही अनुदान मिळालं तर आत्मदहनचं इशारा दिलेला आहे. पंधरा दिवसात पंधरा दिवस झाले.
जामनेर तालुक्यातून आलेलं आहे. शेतकऱ्यांचं अनुदान अनुदान हे प्रलंबित आहे, पण शेतकऱ्याचे मागचे ज्या विषय जर हे जर यांचे पैसे देणार नाही तर मग यांना कोण त्यांना पुढे माल देणार आहे?
आपण आता मोर्चामध्ये कर्जमाफी बघितली, कापसाला योग्य भाव बघितला, या सुद्धा आपल्या सर्वांच्या मागण्या जे
कर्जमाफी हे मागच्या काळात झाली होती, आता कुठे झाली नाही.
नाही. बरोबर.
आता तो काही एवढा विषय लागला नाही. पण महत्वाचा विषय असा आहे की याच्या पुढे शेतकऱ्याचे अनेक असे प्रश्न आहे आणि शेतकऱ्याचाच महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यात महत्वाचा. आणि तेच जर त्यांना पीक विमा मिळत नाही, सगळ्या गोष्टी म्हणजे सुरक्षितता ते कुठलीच नाही. पण मुळात परिस्थिती अशी, आज बी अशी परिस्थिती बिकट झालेली आहे की ह्या लोकांचे जे अनुदान आहे हे जवळपास बावीस तेवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस हे रखडल्यामुळे आज कोणी ही समजा अशी मानसिकता नाही आहे की बा ठिबक कोणाला पुढच्या टायमावर उधार देईन किंवा काही देईन. मग हाच प्रश्न आज शेतकरी जर बळीराजा मोठा करायचा आहे तर त्याला जर त्याचे प्रतिसाद नसेल किंवा त्याला माल भेटत नसेल तर त्याला लाखो रुपये त्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागेल, तर कुठून करणार आहे? आज मागच्या टायमाला आपण कपाशी पाहिली, कपाशीमध्ये मुळामध्ये लोकांचं म्हणणं सात हजार रुपये कंपल्सरी भाव होता, पण मुळात असा कधीच झालं नाही. वीस टक्के लोकांना फक्त म्हणजे वीस टक्के जर शंभर क्विंटल पंचवीस क्विंटल का पाहिजे असेल तर पाच क्विंटलले सात हजाराचा भाव मिळाला आणि वीस क्विंटलला मुळात फक्त त्यांना पाच हजार रुपये भाव मिळाला, कारण ते बोंडाळी म्हणून ते गणले गेले, म्हणजे त्याच्यातही त्यांना लॉस झाला. आज एकरी पंधरा क्विंटल कपाशी होणारी कपाशी त्यांना मुळात दोन क्विंटलवर यावं लागलं. म्हणजे सरकारी हा मुळातच पहिल्यापासूनच करत आलाय ना, अजून त्याच्या पुढे भरपूर त्याला हे करावं लागणार आहे.
आता ठिबकचं अनुदान नाही मिळालं तुम्हाला,
नाही मिळाला तर मग शेवटी अनुदान आता पुढे इलेक्शन आहे, त्याच माध्यमातून कार्य होईल. आता मग आत्महत्या बी करून काही फायदा नाही, मेले ते मध्ये ठेवून द्या, यायले देऊन द्या पाच पाच लाख जाहीर करून, मग काय अर्थ आहे त्याचा?
त्या माध्यमात
म्हैसवाडी म्हैसवाडी तालुका यावल. हे जे ठिबक सिंचन गव्हर्नमेंटनी आपलं शेतकऱ्यांसाठी योजना दिली आहे, त्या योजनेच्या मार्फत बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन्ही वर्षांचे पैसे बाकी आहे. एक एक हेक्टरला एक लाख रुपये खर्च येतो आणि त्याच्यात जर सरकारने असे दोन दोन वर्षाचे पैसे शेतकऱ्यांचे डांबून ठेवले किंवा वेळेवर दिले नाही तर आता चोवीस पंचवीसला शेतकरी हो पैसा देत नाही आणि ज्याच्याकडनं आपण घेतो तो पण त्याच्यात फुगटला जातोय.
आपण कर्ज काढून ठिबक घेतो, पण शासन आपल्याला पैसा देत नाही.
तो म्हणतोय मलाच पैसे आले नाही वरतून तर मी काय करू. राहिलं दुसरं पीक विम्याबद्दल बी तोच प्रॉब्लेम आहे. सहा हजार तीनशे शेतकऱ्यांना अजून पीक विमे मिळाले नाहीये.
आता ते शासनाने मंजूर केला आहे पीक विमा. आता पण
मंजूर मंजूर किती वेळा किती मी काय म्हणतोय, एकवीस बावीसचा बजाज अलायन्स कंपनी होती, एकही रुपया बजाज अलायन्सने दिला नाहीये. सरकार आपले एकनाथराव शिंदे जे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत हे खूप चांगले आहेत आणि ह्या जर ते व्हिडिओ बघत असतील किंवा बघणार नंतर आम आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांकडे खास करून खानदेश आणि जळगाव जिल्ह्याकडे खास करून लक्ष द्या, कारण शेतकरी वेठीस पेटला आहे आणि कपाशीचे भाव, सोयाबीनचे भाव, हरभऱ्यांचे भाव या भावांमध्ये पण काहीतरी शेत सरकारचं वचक पाहिजे. केळी केळीबद्दल पण तोच प्रॉब्लेम आहे. प्रत्येक हा हा जो शेतकरी आहे हा शेतकरी तुम्ही राजा म्हणता त्याला, हा राजा नाही, हा रंक होण्याच्या पातळीवर आलाय आणि भिकारी झालाय. तर माझी शासनाला विनंती आहे की ठिबक सिंचन असो, बाजार भाव असो किंवा पीक विमा असो, या गोष्टींकडे तातडीने रोडवर आणून ठेवलं शेतकऱ्यांना.
आपल्याला
आपल्या जे गिरीश महाजन साहेब आहे या कपाशीसाठी आंदोलन केलं होतं, तुम्हाला आठवत असेल शेतकऱ्यांना की तेव्हा सहा हजार भाव मिळावा. कुठं आहे ते आंदोलन आज सर सरकारमध्येच आहे. त्यांनी शेतकऱ्याची विटंबना करू नये आणि तुमच्या बरोबर हे सगळे शेतकरी आहेत पहिल्यापासून. तुम्ही जळगाव जिल्ह्याच्या दोन खासदार सीट आहेत, दोन्ही खासदार सीट बीजेपीच्या आल्या, शेतकरी कोणाकडे नाही सांगा बरं.
पण
फुललेला आहे, दहा दिवस पाऊस असल्यामुळे कामं करायचे का रस्त्यावर यायचं हे हे सरकारने ठरवायला पाहिजे. आम्हाला पण हौस नाही आहे इथं रस्त्यावर येऊन बोलायची ना बोंबलायची. विमा विमा खास करून आहे ना इथं पंचेचाळीस सत्तेचाळीस डिग्री पर्यंत टेम्परेचर जातं, सर्व तालुके मंजूर होतात आणि एक पोर्शन सोडला जातो.
आमच्या सगळ्यात मुख्य मागण्या म्हणजे आमचा जो कष्टकरी शेतकरी राजा आहे, आज त्याचं अनुदान जवळपास दीड ते दोन वर्ष झाले अडकलेलं आहे आणि त्या गोष्टीसाठी शेतकरी अक्षरशः हातबल झालेला आहे त्या गोष्टीचा. आणि मेन म्हणजे मला सांगा, शेतकरी जर जगला नाही तर आपण कसं काय जगू? आणि फुकट.
योजना आज राबवून राहिले, लाडकी बहीण लाडकी भाऊ, त्यापेक्षा जो खरंच कष्टकरी जात आहे, जर जर तुम्ही त्याला पैसे पुरवले तर हा शेतकरी जगला तर हा देश नक्कीच जगेल. त्याकरता आज आम्ही ते सगळे जमा झालेले आहे आणि आमची जिल्हाधिकारी साहेबांना, वरती प्रशासनाला एकच विनंती आहे की जे ठिबक अनुदानाचे पैसे रखडलेले आहे ते तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करावे, हीच आमची नम्र विनंती आहे. नाहीतर यानंतर या मोर्चाला अजूनही आम्ही वेगळ्या स्वरूपात, व्यापक स्वरूपात आम्ही इथे मांडणार आहोत.
आपण कोणत्या तालुक्यातून या मोर्चात सामील झाला?
आम्ही जळगाव तालुक्यातून सामील झाले सर.
बरोबर बरोबर
हा पूर्ण एक तालुक्याचा विषय नाही, पूर्ण जळगाव जिल्हा, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
बरोबर. पासून दादा प्रलंबित शासनाकडे आपण मागणी केली अर्ज हा दोन वर्षापासून आतापर्यंत शासनाचा कोणताही लाभ आपल्याला मिळाला नाही.
बावीस तेवीस बावीस तेवीस तेवीस चोवीस दोन वर्षापासून हा काहीच मिळालेला नाही.
व्याजाने केली कशी शासनाला काय सांगू शकता आपण?
आम्ही व्याजाने पैसे काढून त्यांना दिले. त्यांची निराशा होणार तर आहेच, कारण हे जे सरकार आहे, हे जे लोक आहेत, हे जे पुढारी आहेत सर्व, हे जे बोलतायत हे योग्य रीतीने बोलतायत.
हा बरं.
शासन शेतकऱ्यांची खरंच फसवणूक करताय, आला का तुमच्या लक्षात? आणि इतरांना ताजे करताय शासन. या लाडक्या फाडक्या ही सर्व गोष्ट खरी आहे आणि त्या चोरांना याच्यापासून काहीच उपयोग होणार नाही. आमचे एवढं म्हणणं आहे, शेतकऱ्याला जर पैसे नाही मिळाले तर शेतकरी हे जे आंदोलन करताय, आता जिल्हाधिकारीला जे निवेदन दिलं याच्या पीक विमा आणि ठिबकचे पैसे हे चोर केव्हा देतील? हे चोर केव्हा देतील?
लवकरात लवकर पाहिजे आम्हाला पीक विमा आणि ठिबकचे अनुदान लवकर मिळायला पाहिजे आम्हाला.
आता हे जे बिचार आहे, हा हा आणि आणि एक मिनिट दादा, हा आणि या चोरांनी कर्जमाफीचे सांगतात हे.
बाकी काही नाही. कर्जमाफी नाही होत नाही.
हा कुठे आहे कर्जमाफी?
दोन हजार चौदा पासून कर्जमाफी करताय, कुठे होत आहे कर्जमाफी?
हा कुठे कर्जमाफी आहे?
करायला बँकेवाल्यांनी नोटीस देऊन सनी पॉलिसी तोडी बाडी करून सनी भरायला लावले, नील केलंय, नील करायला लावले.
हा आमच्या म्हणणं एकच आहे, पीक विमा आणि ठिबक कर्जमाफी.
दोन हजार बावीस तेवीस मध्ये नील करायला लावलंय.
बाबा दोन मिनिटं थांबा.
हा.
माझं नाव माझं नाव डॉक्टर सुधाकर चौधरी. मी तांत्रिक पद्धतीने शेती करतो. आम्ही दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस पासून ठिबकचे पैसे पूर्ण अनुदान भरलेले आहे पैसे. ते अजून आमचे पैसे आम्हाला वापस द्यावे. आम्ही काही भीक मागत नाही आहे. आमचे आमचे पैसे आम्हाला वापस द्या. आम्ही तुमच्याकडून काही मागणी करत नाही. आम्ही ते भरलेले पैसे अनुदान ते आम्हाला वापस द्या. आम्हाला तुम्हाला काही भांडायचं नाही, की शिवीगाळ करायचं नाही, काही नाही. मी पण मंत्री असतो, मी असाच केला असता, पण तुम्ही तात्काळ आमचे योजनेचे पैसे आम्हाला परत करा, एवढीच आमची विनंती आहे, दुसरं काही नाही.
त्याला अनुदान मंजूर करता आणि ते वेळेवर का मिळत नाही? तो कर्ज घेऊन कर्ज घेऊन घेऊन असाच मरेल का हो? याचा काय याचा कोण विचार करणार आहे?
तो माझं एकच म्हणणं आहे की आपल्या जळगाव जिल्ह्याला जे नारपार योजना आहे, जी निम्न तापी पाटसरे आहे, या तिघ दोघं धरणांचा असा उपयोग आहे जळगाव जिल्ह्याला की नेहमी पाणी अपुरं पडणार नाही उन्हाळ्यामध्ये. ही योजना बंद करायला नको होती. का बंद केली की आपले जे नरेंद्र मोदी साहेब आहेत यांचं गुजरात आहे तिकडे खाली, हे नारपारचं पाणी गुजरातमध्ये जात आहे, म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी हे पाणी बंद करा करताना यांनी योजना बंद केली आहे असं माझं ठाम मत आहे.
पण तीन तीन
म्हणून शेतकऱ्यांसाठी पाणी, उद्योगासाठी पाणी, प्यायसाठी पाणी हे मुबलक केलं पाहिजे. हे असं का करत आहे म्हणून मी नरेंद्र मोदी साहेबांना दोषी ठरवतो आणि आपले जलमंत्री जे आहेत सी आर पाटील त्यांना सुद्धा मी दोषी ठरवतो. फक्त त्यांना कामं नको आहेत असे आपल्या जळगाव जिल्ह्यातले मंत्री आहेत, हे काहीच कामाचे नाहीत. लोक निवडून देतात, हे लोक मूर्ख लोक मतदान करतात, ते निवडतो म्हणतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.